बातमी राजकीय वर्तुळातून. कोल्हापूरमध्ये राजकीय भूकंप होणार, महायुतीचा विजय होणार, शाहू महाराज छत्रपतींच्या विजयाचं श्रेय घेऊ नये असं वक्तव्य Rajesh Kshirsagar यांनी केलंय. महायुतीचा विजय होणार असल्याचं Rajesh Kshirsagar म्हणाले. तर याबाबत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी. पाहूयात.
विधानसभेला महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये मोठी जोरदार लढत होईल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पक्ष सोडण्याचे प्रमाण वाढलेले आहे. काही दिवसापूर्वी समरजित घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आता याचबरोबर शिवसेना शिंदे गटामध्ये काही नेते येण्याची संभाव्य शक्यता दिसते. यासाठी बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar. काय सांगाल, जिल्ह्यामध्ये कोण कोण नेते शिंदे गटात प्रवेश करतील?
दोन हजार चौदा साली शिवसेनेचे सहा आणि भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार या दहा आमदारांपैकी जिल्ह्यामध्ये निवडून आले होते. दोन हजार एकोणीसला यातल्या सात आमदारांचा पराभव झाला. हे थोडंफार अंतर्गत जी तत्कालीन परिस्थिती होती दोन्ही पक्षामध्ये, शिवसेना भाजपमध्ये, या पक्षातील वाद होता, त्यामुळे हे आम्हाला अपयश आलं होतं. आज जर पाहिलं तर आपण महागा महाआघाडीच्या पेक्षा कितीतरी पटीनं आज या ठिकाणी महायुती स्ट्रॉंग आहे. याचं कारण म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आजपर्यंत राज्यामध्ये कधी नव्हत्या अशा योजना जाहीर होऊ लागलेल्या आहेत. सर्वात प्रसिद्ध झालेली, प्रभावी ठरलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक भगिनीच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये जमा देखील झालेले आहेत. म्हणून नुसतं योजना जाहीर करण्यापेक्षा त्या सत्यात उतरवणारा मुख्यमंत्री ही त्यांची प्रतिमा आज झालेली आहे. त्यामुळे त्यांचा विजय आहे, त्याचं श्रेय कोणी लाटण्याचा प्रयत्न करू नये.
कोल्हापूर जिल्ह्यातील येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होतील असाही विश्वास Rajesh Kshirsagar यांनी व्यक्त केला. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.